दुसरा गेम आहे 30, कोणाच्या कपाळावर मोठी टिकली आहे. हा, तुमची एक आहे, अजून बघा कोणाची तुमच्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फोटो काढा.
केला शृंगार आज घातला असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी.
तर नमस्कार मित्रांनो, आज काय नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो हळदी कुंकूला. मम्मी मला हळदी कुंकूला व्हिडिओ काढायला हल्ली का व्हिडिओ पण काढा आमचा. चल तर आपण जाऊया आता. त्याचा खूप अंधार आहे म्हणून माझा चेहरा पण येत नाही बाई. तर बाप्पा आता मागे मागे गणपतीचा बाप्पा येतो म्हणून.
पुढची आहे स्पर्धक आहे दोन. फायनल राऊंड आता चालू होत आहे.
हे खेळत आहे.
स्टार्ट.
तिथे गेम खेळत आहे सगळ्यांना.
थोडी बदतमीजी.
पुढे जाऊया आपण, पुढे आपलं ताज. आपण आलेलो.
महिलांनी थोडं या, ऍक्टिव्हच्या महिला, वैशाली, वैशाली, ललिता, ललिता पटेल, अमरी, जरा तुम्ही इकडे या. आपण हा पहिला गेम काय, कोणाच्या गळ्यात जास्त मंगळसूत्र आहे, कोणाच्या गळ्यात बांगड्या, हातात जास्त बांगड्या आहेत, हे आपण काउंट करणार आहोत आणि त्याला आपण बक्षीस देणार आहोत. हा गेम आहे, कोणाच्या हातात जास्त बांगड्या आहेत ते सांगा.
दोन्ही हातातल्या मिळून काउंटिंग करायच्या.
प्रत्येकाने मोजून सांगा किती आहेत. अरे भावना, आजा ना आगे. भावना, आजा आगे, भजन करती भावना, आजा ना आगे.
मोजा. आता जास्त कोण बांगड्या घालतच नाही. <laughs> पहिली गोष्ट म्हणजे हे की आता जास्त बांगड्या आवडत नाही. पहिल्या कशा सगळ्या महिलांना जास्त बांगड्या घालायची सवय, आता एक किंवा दोनच बांगड्या घालतात, म्हणून कुणाच्या हातात जास्त बांगड्या नसतील. हा, 30 आहे, 30. 30च्या वरती कोणाकडे?
नाव? रुक्मिणी कांबळे ताईच्या हातात 30 बांगड्या आहेत. 30 पेक्षा जास्त, 30 पेक्षा जास्त बांगड्या असतील तर सांगा. ऐका हा, आता सगळे बघतील तुम्हाला. ओ बाबला भाऊ, जरा खुर्च्या काढून द्या ना हो. एवढ्या खुर्च्या आहेत आपल्याकडे, जराशा काढून द्या ना.
खणखण कुदळी, मनमन माती, उतरल्या भीती, चितरले खांब, देवाच्या पोटी जन्मले राम. रामाला केलं सरी, मला केला पाटल्या, मी नव्हते घरी, गेले कळवातीच्या भरी. कळवातीनं बांधली सात तळाची माडी, सात तळाच्या माडला खारवार, पाशे गळून झाल्या धग, पान खाते करकर, घाम येतो दरदर, काढते पदर, घालते वारा. मामा गेले शहरा, शहराहून आणले घोडी, घोडीला पडला पैका. भगवान कांबळ्याचं नाव घेते, सर्व मंडळी ऐका.
टाळ्या वाजवा, खूप छान नाव घेतले त्यांनी. रुक्मिणी कांबळे यांनी बांगड्या. कोणाच्या गळ्यात लांब मंगळसूत्र आहे? हा, म्हणजे दुसरं, सगळ्यांनी बघा आपापल्या गळ्यात किती लांब मंगळसूत्र लाईन मध्ये, लेंथ मध्ये लांब आहे ते बघायचं आहे. मंगळसूत्र आपल्या आपल्या गळ्यात बघा. स्टेजवर आहे त्यांनी पण बघा. सगळ्यांनी बसा. चेअर नसतील तर इथे बाजूला आहेत, काढून घ्या, कारण आपलाच कार्यक्रम आहे म्हणून आपणच काढून घ्यायचे आणि बसायचे. सगळ्यांनी बसायचं आहे.
कॉम्पिटिशन असेल, कोणाची मोठी टिकली आहे? हॅलो, हॅलो, कोणाच्या कपाळावर मोठी टिकली आहे? दुसरा गेम आहे तीस, कोणाच्या कपाळावर मोठी टिकली आहे? हा, तुमची एक आहे. अजून बघा कोणाची, तुमच्यापेक्षा पण कोणी मोठी टिकली लावली आहे का? आहे का? हा. हा, चालेल. आता मोठी टिकली कुणाची आहे ते बघ.
मोठी टिकली कोणाची आहे? मोठी. याच्यापेक्षाही कोणाची मोठी आहे का? अरे राम. अजून खेळूया, म्हणजे काकी येईपर्यंत काहीतरी आपण खेळूया. कोणाच्या पॉकेटमध्ये आपल्या नवऱ्याचा फोटो आहे? असेल ना? मोबाईल मध्ये नाही, पॉकेटमध्ये. कोणाकडे आहे? अजून कोणाकडे? इकडे पण एक, आपका जॉईंट नहीं चाहिए, सिंगल. इकडे एक आहे. अजून कोणाकडे आहे? कोणाकडे एक?
बाई, मस्त असं नाव घेणार आहे.
चांदीच्या ताटात रुपये टाकते वाकून, भीमरावचं नाव घेते, त्याचा मान राखते.
वाकून तुमचा मान राखून.
शंकराच्या मंदिरात द्राक्षाची वेल आणि जयराम बावड्यांचं नाव सांगतं हळदी कुंकाची वेल.
हे बघा, इथे एक मंडप टाकलेला, मंडप. अजून बायका येतात तिथे. हे बघा.
आणि पाठीमागे खुर्च्या आहेत, त्यांनी बचत गटाच्या महिलांनी त्यांची सोय करायची आहे बसायला. आता थोड्याच 5-10 मिनिटात हळदी कुंकाची सुरुवात करता येईल. म्हणजे केसरबेन पटेल यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्याबरोबर राजू, कल्पना मॅडम, उर्मिला मॅडम यांचंही आगमन झालेलं आहे. यांचं सर्वांचं हळदी कुंकामध्ये स्वागत आहे. आ जाओ काकी. आ जाओ, उर्मिला मॅडम, वरती या, वरती या. ओ कल्पना मॅडम, त्यांना वरती घ्या. सानिका ताई, तुम्ही पण
या. वत्सला ताई, तुम्ही पण या स्टेजवर. चला आता आपण हळदी कुंकाला सुरुवात करणार आहे. आपलाच हळदी कुंकू आहे, आम्हाला जास्त बोलता येत नाही. आम्ही काय चुकत बिकत असेल तर माफ करा हा, कारण आम्ही प्रॅक्टिस करतोय. बाकी हम लोग को बात मतलब बोलने नहीं आ रहा है, फिर भी हम लोग बोल रहे हैं, कुछ मतलब गलत हो जाएगा तो क्षमा करना. अच्छा, आपके लिए रुके, आप आए, अभी चालू कर देंगे. आता आपण हळदी कुंकू चालू करतोय, कारण काकींना पण बाहेर जायचं आहे. त्यांच्याच पण आज भरपूर प्रोग्राम आहे. की वेळात वेळ काढून काकी आपल्याकडे आले आहेत, म्हणून धन्यवाद. टाळ्या वाजवा काकीसाठी.
हॅलो हॅलो, आता त्यांचं स्वागत करतील आशा ताई आणि माळगावे ताई. काकींचं स्वागत करा तुम्ही. जोरदार टाळ्या झाला पाहिजे. फोटो काढा.
हा.
झाला आता.
आता तिकडं सुरुवात करायची.
बाबाला बोलले, बाबाला बोलव, मारतो.
केवढी जीव लागा मैत्रीण असणार तरी पण एका
ए, हळदी कुंकाला सुरुवात करा खाली.
ए, चॉकलेट चॉकलेट पाहिजे, चॉकलेट चॉकलेट, लाडू लाडू.
सूप भरून पान आणि त्याच्या सोन्याचं डोरलं, गोविंद जोगेराचं नाव माझ्या हृदयामध्ये कोरलं.
खूप छान, खूप छान. ताई, तुम्ही पण एक होऊन देऊ. येते येते, ते ताई म्हणतात येते की.
शंकरांचं नाव घेते, सुशांत स्नेहाची आई. ऐसे मतलब बोल रहे हैं की काकी नाम नहीं. आमदार झाले काका म्हणून बोल. नाव घ्यायचंय. माळगावी वहिनी घेते कारण त्यांचं नाव आम्ही ऐकलं नाही ना.
मोगऱ्याचं फुल तोडते वाकून, सुनील रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
खूप छान असं नाव घेतलेलं आहे. मैं अभी ले लो, पहले स्टार्टिंग यहाँ से करते हैं. पीछे नहीं, नया भी है जूना भी है. चलो, कौन सा गाना जानते आप?
ते का परत होऊन येतील नवीन अकाउंट, नवीन अकाउंट किती येतील?
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान असा डान्स चाललेला आहे. अजून कोणाला डान्स करायचा असेल तर यायचं आहे. कुठलाही डान्स असेल तर.
आता इथे गेम होत आहे बघा.
हे कर ना सोनू, 2 मिनिट मध्ये ठेव ना. मिनिट असेल. हा हा, झाले. बच्चे एंजॉय करेंगे, देखेंगे, ठीक है ना? स्टार्ट. तीन किंवा चार पाच असे झाले तर आपण बक्षीस देतोय. स्टार्ट.
लाईनीत लावायचं आहे आपल्याला. हा, एका खाली एक यायला पाहिजे. समोर समोर जो पण खेळायचा आहे ना त्यांनी बघा आणि वरती येऊन तसंच खेळा.
बोला. हा, बोला. झालं? आणि तुम्हाला चेंज करायचं आहे? हे बघ, एक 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 बरोबर.
एक एक एक.
बराबर. लाईनीत लावा, लाईनीत. हा, बरोबर बरोबर. करा करा, खेळा खेळा. तुम्हाला वाटत नाही तोपर्यंत खेळत राहा. हा, असं नाही सांगायचं. त्यांना खेळू द्या, त्यांचं झाल्यावर तुम्ही सांगा. तुम्हाला खेळ हा वाटलं करायचं. हा? हा, लकीताई पण खेळणार आहे. हा हा, तिथे उभे. हा, खेळा खेळा. स्टार्ट.
घे घे घे. काय झालं? काय तुला पण खेळायचंय? काय काय बाबू तुला?
हा, हो गया, हो गया. हा, ते
पहिले बरोबर.
झालं. गिफ्ट म्हणून नाही, वैभवी हर वर्षी म्हणजे वेळात वेळ काढून तिथं जिंकली म्हणून आपण सत्कार करत नाही. ती वेळात वेळ काढून हमेशा आम्ही कधी बोललो वैभवी जरा आमच्या कार्यक्रमाला रांगोळी काढायला ये किंवा काय, ती सगळं तिचं घरचं काम सोडून आणि येते. वेळात वेळ काढून सगळं सामान सुद्धा तिचं असतं. म्हणून एक आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही तिला एक छोटासा गुच्छा देऊन तिचा आपण सन्मान करूया. टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी. Thank you Vaibhavi, तू प्रत्येक टायमाला आम्हाला हेल्प करते, अशी मदत आम्हाला करत राहा. Thank you. आणि हा गेम आपण इथे संपूया, कारण वेळ कमी आहे, सगळ्यांना जायचं असतं.
केला शृंगार आज घातलाय असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा तो माझा
पालखीला नाचन गुलाल सैताचे महिना.
तर आता एकटा काकी जिंकलेला आहे. आता हे लोक परत म्हणजे दुसरा डाव खेळतायत, दुसरा नवीन मेंबर आहे. हा नवीन नवीन सगळे बसलेले आहे आता. मम्मीने पाड घेतलेला आहे याच्यात.
ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो.
आणि आता मी चाललोय घरी. तर घरी चाललोय. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे पुढच्या व्हिडिओ. बाय.